Jeevachi Mumbai या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही लोक मुख्यमंत्री साहेबांना भेटायला आलो होतो. ह्या सगळ्या घरेलू महिला कामगार आहे, ज्या घरी धुनी भांडी करतात. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेळ दिला, मनसोक्त गप्पा मारल्या, त्यांचं दुःख जाणून घेतलं, याचा मला सगळ्यात जास्त आनंद वाटला. इतकी मोठी जबाबदारी आणि इतकं बिझी शेड्यूल असताना इतका वेळ आमच्या या सामान्य महिलांना त्यांनी दिला, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
देवाभाऊंना भेटून इतका आनंद झाला की मी आनंद म्हणजे व्यक्त करू शकत नाही. आणि जेव्हा आम्हाला सकाळी 7:30 वाजता विमानात बसायचं होतं तर आम्ही रात्रभर <laughs> झोपलो पण नाही. आणि विमानात बसल्याच्या नंतर असं वाटत होतं की जे आम्ही कधी स्वप्नात पण बघितलं नाही ते आम्हाला डोळे उघडून बघायला भेटलं.
Thank you, thank you very much Devendraji Fadnavis साहेब. असंच सहकार्य आम्हाला करत राहावं ही आपल्याकडून अपेक्षा. Thank you.